आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. उरूळी कांचन गोळीबार प्रकरणातील आरोपीकडे सापडला मोठा शस्त्रसाठा, बंदुकीसह 215 काडतुसं जप्त. आर्थिक वादातून उरूळी कांचन परिसरात गोळीबार प्रकरणात अटक करण्यात आलेल्या उद्योजकाकडून एका बंदुकीची 175 काडतुसं तसेच पिस्तुलाची 40 काडतुसे असा शस्त्रसाठा जप्त करण्यात आला. उद्योजकाला मदत करणाऱ्या साथीदारांना पोलिसांनी अटक केली, अशी माहिती ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत दिली. बापू उर्फ दशरथ विठ्ठल शितोळे वयवर्ष 46, निलिमा उर्फ बापू दशरथ शितोळे वयवर्ष 42, जिग्नेश दशरथ शितोळे वयवर्ष 19, आशा सुरेश भोसले वयवर्ष 52, निखिल अशोक भोसले वयवर्ष 25, सर्व राहणार इनामदार वस्ती, कोरेगाव मूळ, उरूळी कांचन, तालुका हवेली अशा अटक केलेल्यांची नावं आहेत. न्यायालयानं आरोपींना 18 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. उरूळी कांचन परिसरातील शेतकरी काळूराम महादेव गोते आणि शरद कैलास गोते, दोघे राहणार भिवरी, तालुका हवेली यांनी 1.5 वर्षापूर्वी आरोपी बापू उर्फ दशरथ विठ्ठल शितोळे याला शितोळेला 40 लाख रुपये दिले होते. यानंतर आरोपीनं पैसे देण्यासाठी दोघांना घरी बोलावले होते. पैसे मागितल्याच्या रागातून आरोपीनं काळूराम आणि शरद यांच्यावर पिस्तुलातून 4 गोळ्या झाडल्या. काळूराम गोते यांचा हात आणि पायाला गोळी लागल्यामुळे ते गंभीर जखमी झाले. या घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी घटनास्थळी भेट दिली. आरोपींना पकडण्याच्या सूचना दिल्या. गोळीबारातील मुख्य आरोपी बापू शितोळे शेतात लपल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली. त्यानुसार पथकानं शितोळे याला ताब्यात घेतले. चौकशीत त्यानं गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्याबरोबर असलेल्या साथीदारांना पोलिसांनी अटक केली आहे. कामगिरी पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अतिरिक्त अधीक्षक गणेश बिराजदार, उपविभागीय अधिकारी बापूराव दडस, पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, पोलीस निरीक्षक नारायण देशमुख, पोलीस निरीक्षक शंकर पाटील, सहाय्यक निरीक्षक राहुल गावडे, ज्ञानेश्वर बाजीगिरे सपांगे, उपनिरीक्षक अमित सीत पाटील, काशीनाथ राजापुरे, बाळासाहेब कारंडे, सचिन घाडगे, अजित भुजबळ, आसिफ शेख यांनी कारवाई केली आहे.